kajalmaya ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या कोकणामध्ये जी काही मराठी परिषद असते तिथे हे आपल्या आरुषला जाण्यासाठी प्रोफेसरनी सांगितलेलं असतं. परंतु आता काका जे असतात ते काका काही आरुषला कोकणामध्ये जाण्यासाठी नकार देत असतात, कारण तिकडे आरुषच्या जीवाला धोका असतो. परंतु आता काकांना आरुषला स्पष्टपणे सांगता येत नाही. आबा जी आहे ती या आरुषला बोलते की अरे नक्कीच काकांना काहीतरी माहीत असणार आहे, त्यामुळेच काका तिकडे तुला जाऊन द्यायला तयार नाही ते. तेवढ्यामध्ये त्याच कॉलनीमधील एक व्यक्ती जो आहे तो या आरुषच्या समोर येतो आणि बोलतो की इकडे या, तुमच्या भल्याचं जर ऐकायचं असेल तर माझ्याजवळ या आणि नसेल ऐकायचं तर नका येऊ. तेव्हा आरुष आणि आबा दोघे एकमेकांचा हात धरतात आणि ह्या व्यक्तीसमोर उभं राहतात. तुम्ही जर आले तर तुमचं भलं होईल, नाही आले तर तुमच्या नशिबाचे मालक तुम्ही, असं हा व्यक्ती आपल्या या आरुष आबाला बोलतो. तेव्हा आरुष आणि आबा दोघे एकमेकांकडे बघतात. आरुष आणि आबा दोघे पण ह्या व्यक्तीसमोर हळूहळू येऊन उभे राहतात. तर तो व्यक्ती जो आहे तो आरुषचा हात घट्ट पकडतो. आरुष थोडासा टेन्शनमध्ये आलेला असतो. तो व्यक्ती बोलतो की तू साईबाबांना मानतोस का? हे घे आणि तुझ्या हातामध्ये राहू दे, असं म्हणत ती चिठ्ठी जी आहे ती त्या आरुषच्या हातामध्ये तो व्यक्ती देतो. आबा हे सर्व बघत असते. तो व्यक्ती बोलतो की उद्या कोकणामध्ये जाताना हा अंगारा जो आहे तो तुझ्याजवळ राहू दे, सोबत अंगारा घेतल्याशिवाय बाहेर पाऊलसुद्धा टाकू नकोस, असं हा लेले नावाचा व्यक्ती जो आहे तो ह्या आरुषला बोलतो. तेवढ्यामध्ये आबा बोलते की अहो आप्पा, हे अंगारे दुपारे माझा ह्यावरती विश्वास नाही आहे, काय होणार आहे ह्या अंगाऱ्याने? तेव्हा ते आप्पा बोलतात की नाही नाही आबा, याची जी साईबाबावर भक्ती आहे ना ती भक्ती वाढेल. तेवढ्यामध्ये इकडे आरुष बोलतो की तुम्हाला कसं माहीत झालं मला कोकणात जायचं? तेव्हा इकडे आप्पा बोलतात की मला सर्व कळतं, मला काही गोष्टी नाही सांगितल्या तरी कळतात. आता मित्रांनो ही पर्णिकाची आई चेटकीन जे आहे ना ही साईडला उभी राहून सर्व काही ऐकत असते बरं का. आणि आरुष ती अंगाऱ्याची जी काही पुडी आहे ती आपल्या खिशामध्ये ठेवतो. तेव्हा इकडे आरुष आबाला बोलतो की मी कोकणात जाणार आहे की नाही हे मला माहीत नाही. तेव्हा आबा बोलते की चल आपण आत्ताच्या आत्ता काकांकडे जाऊयात आणि मी काकांशी बोलते, असंही आबा या आरुषला बोलते. ह्या चेटकिनीने सर्व काही ऐकलेलं असतं बरं का. तर इकडे विद्याधर काका जे असतात ना ते इकडे आपल्या देवपूजेमध्ये मग्न असतात. तेवढ्यामध्ये आरुष आबा तिथे येतात आणि थोडंसं दरवाजावर नॉक करतात. आता काकांचं लक्ष थोडंसं पाठीमागे जातं. आरुष काकांसमोर येतो. काका आरुषला काका असं म्हणतो. तेव्हा इकडे काका असतात ते बोलतात की तू जर परिषदेसाठी जाण्यासाठी जर तू माझी परवानगी मागायला आलेला असला तर मी तुझ्यासमोर हात जोडतो, विषय काढू नको, असं काका या आरुषला बोलत असतात. तेव्हा आरुष या काकांना समोर बेडवरती बसण्यासाठी सांगतो आणि त्यांना पाणी पिण्यासाठी देतो आणि काका थोडं शांत व्हा असंही बोलत असतो. काका थोडंसं पाणी पितात आणि थोडंसं विचार करू लागतात. आबाई जवळ उभी असते. आता आरुष जवळ समोर बसलेला असतो. आरुष बोलतो की काका प्लीज तुम्ही माझं एकदाच ऐकून घ्या. आत्ता कुठे नोकरी लागलेली आहे, एक दीड वर्ष झालेलं आहे.
विद्यापीठाने एवढी मोठी जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे, इतकी काही मोठी ही संधी आहे. त्यानंतर काका जे आहेत, काका बोलतात की हे बघ, मी तुला कोकणामध्ये जाण्यासाठी जे काही नकार देतोय त्या गोष्टीमागे काहीतरी कारण असेल ना, हा विचार का तुझ्या डोक्यात येत नाही? तेव्हा काका बोलतात की मला ते कारण कळायलाच हवं, असं हा आरुष आपल्या काकांना बोलत असतो. थोडेसे विचार करत असतात. आरुष आपल्या काकांना विचारतो की काका सांगा ना, मला तुम्ही कारण सांगा, मी नाही जाणार कोकणात, असं आरुष या आपल्या काकांना विचारत असतो. नंतर काका बोलतात की हे बघ आरुष, तू जर तिकडे गेला तर तुझ्या जीवाला थोडासा धोका आहे, कारण तुझ्या जीवापेक्षा जास्त ही संधी महत्त्वाची आहे का? रात्रीचा प्रवास करण्यामध्ये ते कोकणातले रस्ते खूप चांगले नाही ते. तेव्हा इकडे आरुष बोलतो की काका, सर्वांच्या जीवावर बेततं का हो? कामासाठी तर जावं लागणार ना, कामासाठीच चाललो आहे मी, पिकनिकला नाही चाललो. प्लीज काका, ही संधी जी आहे ती माझ्यासाठी खूप चालून आली हो काका, असं हा आरुष आपल्या काकांना बोलतो. तुला भीती वाटते ना काका, मी माझी सर्व काळजी घेईल, मी तुला वचन देतो काका. तेव्हा काका बोलतात की आजपर्यंत मी तुला कधीच इतक्या लांब पाठवलेलं नाही आहे, मी तुझ्या बाबांना शब्द दिलेला आहे. अरे लहानपणापासून एकदा तरी मी तुला एवढ्या लांब कधी पाठवलं तरी एकट्याला? तेव्हा इकडे आबा बोलते की काका तो एकटा नाही आहे, मी जाणार आहे त्याच्याबरोबर, असं पण इकडे काकांनाही आबा सांगत असते. इकडे हे आप्पा जे आहे ते रूममध्ये काहीतरी शोधत असतात, त्यांना काहीतरी हवं असतं, ते खूप काही पुस्तकं जी आहे ती शोधत असतात. इकडे काका या आबाला विचारतात की तू सुद्धा कोकणात जाणार आहेस का? तेव्हा काका बोलतात की मला तू हे आधी का नाही सांगितलं? तेव्हा आबा बोलते की तुम्ही ऐकून घ्यायच्या तयारीतच नव्हतात, मला खरोखर विसरच पडला. कॉलेजमधून सांगितलं की त्याच्यासोबत एक रिसर्च असिस्टंट म्हणून पाठवायचंच आहे, त्यामुळे मी याच्यासोबत जाणार, त्याला एकटं मी सोडणार नाही काका, असं पण इकडे आबाजी आहे ती काकांना बोलत असते. त्याने जर तुमचा फोन नाही उचलला तर मी तुमचा फोन नक्कीच उचलेल, तुम्हाला सर्व काही सांगून मी अपडेट देईल, असं पण इकडे आबा बोलते. आणि काका एकच दिवसांचा प्रश्न आहे, एक अर्धा तास तर आमचा प्रवास, अर्धा दिवस आमचा प्रवासातच जाणार आहे, असं आबाही बोलत असते. तेव्हा काका बोलतात की ठीक आहे, पाठवतो मी त्याला, असं जेव्हा काका बोलत असतात तेवढ्यामध्ये जो काही ग्लास जवळ असतो तो नेमकं खाली पडतो. आता ग्लासचा आवाज येताच लगेच आरुष आणि काका त्या ग्लासकडे बघतात. आता काकांना थोडंसं टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे आप्पा जे आहे ते आपल्या मनाशी बोलतात की सापडलं हेच हवं होतंय मला, आता मला मार्गही सापडणार आहे, असं हे आप्पा बोलतच असतात. हे आप्पा जे आहे ते जमिनीवरती क्रॉस लाईन ओढत असतात आणि तो मार्ग जो आहे तो काढत असतात.
काय खाली ग्लास पडलेला असतो तो आबाही ग्लास उचलते आणि बोलते की वारं पण काय ग्लास लगेच पडला. तेव्हा इकडे आरुष आणि आबा दोघे इकडे काकांचं thanks म्हणत आभार मानतात. इकडे हे काका जे असतात ते बोलतात की मला एक म्हणायचं, आरुष ही आबाला व्यवस्थित घेऊन जाईल का? तिकडे गेल्यावर आरुषच्या जीवाला तर काही धोका होणार नाही ना? असे खूप काही प्रश्न जे आहे ते काकांच्या मनामध्ये निर्माण झालेले असतात. आरुष जो आहे तो आबाला thank you असं बोलतो आणि तिला मिठी मारतो. तेव्हा मात्र इकडे हा ललित जो आहे तो डोकावून गुपचूप बघत असतो. आरुष बोलतो की हे सर्व तुझ्यामुळे शक्य झालं, नाहीतर इम्पॉसिबलच होतं सर्व. तेव्हा ललित त्यांच्या दोघांकडे बघत असतो. आबा खूप खुश होऊन या आरुषकडे बघत असते. लहानपणी जेव्हा शाळेची पिकनिक जी जायची ना तेव्हा तुला काका का पाठवायचे माहीत आहे का? मी तुझ्याबरोबर असायचे म्हणून. तेव्हा इकडे आरुष जो आहे तो आबाला बोलतो की बरं झालं आपल्याला कोकणात जायला परवानगी दिली. आता ललित सर्व काही बोलणं ऐकत असतो. इकडे आरुष बोलतो की अगं मस्करी करतोय मी तुझी. तर आबा बोलते की अरे मला पॅकिंग करायचंय, स्वयंपाक करायचा आणि तुझी काय मस्करी चालली असं म्हणत आबा इकडे आपल्या घरी जाते. ललित जो आहे तो खूप टेन्शनमध्ये येतो. ललित लगेच बोलतो की मला वाटलं होतं की हा कोकणात जाईल आणि आबा ही एकटीच मला सापडेल, परंतु नाही, हिलाही घेऊन चाललाय तो, असं पण इकडे ललित आपल्या मनाशी बोलत असतो. आप्पा जे आहे आप्पांचं सुरू असतं ते काहीतरी बोटावरती मोजत असतात. दुसरीकडे आता ही चेटकीण जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की आता हा माणूस जो आहे ना तो त्या आरुषला नक्कीच काहीतरी देईल आणि सुरक्षा कवच जर त्याच्या ताब्यात दिलं तर काहीच माझा उपयोग होणार नाही, मी त्याला अजिबात मध्येच येऊन देणार नाही, असं ही पर्णिकाची आई म्हणजे चेटकीण जी आहे ती आपल्या मनाशी बोलते. ही चेटकीण जी आहे ती आपल्या हातामध्ये एक पान घेते करंजीचं आणि ते हातामध्ये पान घेऊन त्यावर मंत्र बोलत असते. आणि तेवढ्यामध्ये काका जे आहे काकांचा मोबाईल हातात असतो, तेवढ्यात आप्पा तिथे येतात आणि तो मोबाईल जो आहे तो जोरात बाहेर फेकून देतात. तेवढ्यामध्ये तो मोबाईल लगेच पेट घेतो. इकडे ही चेटकीण जी आहे ती खूप टेन्शनमध्ये येते. जे आप्पा आहे ते काकांकडे बघतात, तो मे मोबाईल जो आहे तो पूर्णपणे पेटलेला असतो. तेव्हा इकडे आप्पा आता या आपल्या विद्याधरला बोलतात की हर कदम पे खतरा आहे, प्रत्येक वेळी मी येणार नाही वाचवायला, असे आप्पा ह्या विद्याधर काकांना बोलतात. आता आबा जी आहे ती आता पॅकिंग करत असते. आरुष तिला सर्व काय घ्यायचं आणि काय नाही हे सर्व सांगत असतो. ते आता हा आरुष जो आहे तो आबाला फोनवरती सगळं काही सांगत असतो. इकडे आबा जेवढं फोनवर सांगत असते ते सर्व आठवणी या आपल्या आरुषला सर्व काही सांगत असते. फोनचं चार्जर पण घे, काकांना कॉन्टॅक्ट होणार नाही जर स्विच ऑफ झाला तर, असं पण आबा फोनवर या आरुषला सांगते. आणि जो काय काकांनी तो अंगार दिला तो पण बरोबर ती घे, असं पण इकडे आरुषला ही आबा फोनवर बोलत असते. आबा बोलते की आप्पांनी सुरक्षेसाठी दिलाय ना, काकांनाही मी विश्वास दिलाय की मी तुला काही होऊन देणार नाही म्हणून, त्यामुळे सर्व काही सोबत घे, असं आबाही बोलत असते. त्यानंतर आबा बोलते की सरांनी सांगितलेली पुस्तके घेतलीस का? तर इकडे आरुष बोलतो की सर्वच पुस्तके घेतो मी.
ते समोर बेडवरती एक kajalmaya पुस्तक असतं. ती kajalmaya पुस्तक जे आहे ते या आरुषच्या जवळ असतं आणि त्याचं लक्ष त्या पुस्तकावर ते जातं. त्यानंतर आभा बोलते की अरे तुझ्या आवडीचे मी चकली आणि चिवडा घेते बरं का, परंतु आरुष काहीच बोलायला तयार नसतो. त्यानंतर इकडे जे kajalmaya पुस्तक समोर दिसतं तेव्हा आरुष खूप टेन्शनमध्ये येतो. ती kajalmaya पुस्तकावरील जो काही चेटकीणचा फोटो असतो तो ह्या आरुषला आरुष आरुष असं ती चेटकीण या आरुषला म्हणत असते आणि पूर्वी जवळ येऊन उभी राहिलेली असते. त्यानंतर इकडे काकी ज्या आहेत त्या आरुषला आपल्यासमोर येऊन बसवतात आणि या आरुषच्या गळ्यामध्ये जो काही रुद्राक्ष आहे तो ही काकी मागत असते. आरुष बोलतो की काकी तुला फक्त रुद्राक्षच हवाय ना, देतो देतो मी तुला रुद्राक्ष काढून, असं म्हणत मित्रांनो या आरुषने कुठलाच विचार न करता रो जो रुद्राक्ष आहे तो या आरुषने काकींना काढून दिलेला असतो आणि काकी खूपच खुश होतात. पुढे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस इकडे ही आभा जी आहे ती इकडे आरुषच्या रूममध्ये येते आणि ती आरुषला खूप आरुष आरुष असा आवाज देत असते, परंतु आरुष काय ऐकायला नसतो. आरुषचं लक्ष जे आहे ते पूर्ण त्या चेटकींच्याच बाजूने लागलेलं असतं. इकडे ही पर्णिकाची आई जी आहे ती बोलते की आता छत्तीस तासामध्येच माझ्या पर्णिकाचा पुनर्जन्म होणार, असं म्हणत ही पर्णिकाची आई म्हणजे ती चेटकीण जी आहे ती खूप मोठमोठ्याने हसत असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.